नमस्कार. सादर करत आहे जुनी मराठी कविता मेघास, कवी कुसुमाग्रज अर्थात वि.वा. शिरवाडकर. या कवितेतून कवी कुसुमाग्रज यांनी दाहक अशा उन्हाळ्याचे वर्णन केले आहे. या तीव्र उन्हाळ्यामुळे जमीन, झाडे, पशु, पक्षी, प्राणी सगळे त्रस्त झाले आहेत आणि सगळेच पावसाची आतुरतेने वाट बघत आहेत. याबरोबरच शेतकरी राजाही हताश झालेला आहे. पाऊस नसल्यामुळे गाईगुरांना लागणारा चारा संपलेला आहे व त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. दाही दिशा उन्हामुळे जणू आग पसरवत आहेत. नदी आटली आहे, झाडे हताश उदास दिसत आहेत. अशा परिस्थितीतही मोठ्या आशेने शेतकरी पावसाची वाट बघतोय. शेवटी पावसाची वाट बघून कंटाळलेला शेतकरी आकाशातील ढगांना साद घालतो आणि म्हणतो की मेघांनो, तुम्ही कृपाळू आहात, तुम्ही रिकाम्या हाती जाऊ नका. विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस बरसवा आणि त्या तापलेल्या भास्कराचा, सूर्याचा गर्वहरण करा. चला तर मग ऐकूया आणि समजून घेऊया कुसुमाग्रजांची ही रचना विशाखा काव्यसंग्रहातील मेघास या कविता. थांब थांब परतु नको रे घना कृपाळा, अजूनी जाळतोच जगा तीव्र हा उन्हाळा. अजूनी पाय भासतात पसरले निखारे, उसळतात अजूनी गगनी पेटलेच वारे. मरुणी पडत तरुवरुनी पाखरे तळाला, अजूनी जाळतोच जगा तीव्र हा उन्हाळा. तगमगुनी टाकीतसे भूमी ही उसासे, शून्य हृदय होत नदी हसत विकट भासे. रखरखती दाई दिशा उफळतात ज्वाळा, अजून जाळतोच जगा तीव्र हा उन्हाळा. हतभागी दिसत तरु जाळत्या उन्हाने, पायासी पडलेली गळूनी दग्ध पाने. आशा जणू पिचलेल्या लगटती जीवाला, अजून जाळतोच जगा तीव्र हा उन्हाळा. बांधावर बसून नजर बांधुनी आकाशी, तडफडते गाई गुरे पाहुनी उपाशी. शेतकरी बैसे कर लावुनी कपाळा, अजून जाळतोच जगा तीव्र हा उन्हाळा. गरजत ये ओढीत ये असुड तडीतेचा, गरवोनत माथा तो नमव भास्कराचा. लोकाग्रणी नमवे जसा मातल्या नृपाळा, अजून जाळतोस जगा तीव्र हा उन्हाळा. थांब थांब परतु नको रे घना कृपाळा, अजून जाळतोच जगा तीव्र हा उन्हाळा. अशा प्रकारच्या आठवणीतील कविता गाणी आपल्यासाठी सदर चॅनलवर सादर करत असतो, तरी त्यांचा आस्वाद घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कविता आवडल्यास लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंदवा आणि व्हिडिओ इतरांना शेअर करा. धन्यवाद.